पंचवीस सप्टेंबरला पाथर्डीतील एका कॅफेत चहा पीत बसलेल्या राशीद खान याच्यावर टोळक्यानं हल्ला केला होता. त्यात राशीद खान हा जागीच मरण पावला होता. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर यात सतरा आरोपी असल्याचं निष्पन्न झाले होते. दरम्यान पोलिसांनी नऊ आरोपींना अटक केली होती, तर काही विधी संघर्षित बालकांचाही त्यात समावेश होता. तर काही आरोपी फरार झाले होते. त्याचा तपास करताना इंदिरानगर पोलिसांनी चौघांना गुजरात राज्यातून जेरबंद केलं आहे. या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी माहिती दिली.
इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत शेल पेट्रोल पंपाजवळ अ, एका कॅफेमध्ये राशीद हारून खान याचा दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी खून झालेला होता. सदर खुनात एकूण आतापर्यंत सतरा आरोपी निष्पन्न झालेले असून नऊ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सहा वि- विधिक संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेण्यात आलेले असून दोन अजून पाहिजे आरोपी आहेत. नमूद गुन्ह्यात आता चार आरोपींना आम्ही गु- गुजरात राज्यातून अटक केलेली आहे. नमूद आरोपिताकडून एक पिस्टल, एक मोठा सुरा, चार जिवंत कारतूस आणि काही बनावट आधार कार्ड मिळालेले आहेत. त्या दृष्टीने तपास चालू असून अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. यातील पाहिजे आरोपितांना आम्ही लवकरात लवकर शोध घेऊन अटक करीत आहोत.
संशयित आरोपींमध्ये हाशिम वारसी, रविनाथ यादव, साजिद वारसी आणि अर्शद शेख यांचा समावेश आहे. आरोपींना न्यायालयानं सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.